नमस्कार, Beed Times news परिवारामध्ये आपलं सर्वांचे स्वागत. आज आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातून आज आढावा बैठक झाली. त्या आढावा बैठकीला भीमराव धोंडे असो तसंच आजबे काका असो, आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष आहेत. काय सांगताना आज बैठक पार पडली आहे?
आज आमच्या पार्टीची बैठक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बैठक 10 तारखेला ठेवली होती, परंतु भीमराव धोंडे साहेबांचा प्रवेश 11 तारखेला निश्चित झाल्यामुळे माननीय दादांनी त्यांना वेळ दिली आणि त्यामुळे आम्ही ती बैठक पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आणि आज आमची बैठक संपन्न झालेली आहे. आज ज्येष्ठ नेते भीमराव धोंडे आणि बाळासाहेब आजबे काका आमचे मार्गदर्शक यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी बैठक झाली आणि प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी घेऊन त्यांना आपण हे केलं, म्हणजे मार्गदर्शन केलं या ठिकाणी.
बैठकमध्ये कोणकोणते महत्वाचे निर्णय घेण्यात आले, काय सांगता?
बैठकीने प्रामुख्याने आता या ठिकाणी प्रमुख वक्त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि मार्गदर्शन केल्यामध्ये त्यामध्ये असं ठरलं की बुवा काही युवकांचे चेहरे या निवडणुकीमध्ये दिले जातील, काही प्रगल्भ विचार असणारे व जुने जाणते लोकांना काही या ठिकाणी संधी दिली जाईल आणि या मतदारसंघाचे प्रश्न आहेत सर्वसामान्य लोकांचे, पंचायत समितीच्या माध्यमातून असून जिल्हा परिषदच्या माध्यमातून असतील, हे प्रश्न सोडवण्यासाठी अभ्यासू व्यक्तिमत्वांना त्या ठिकाणी पाठवण्यासाठी निर्णय घ्यावा असं सर्वांचं सर्वांमध्ये ठरलं आणि वेगवेगळ्या माध्यमातून इथे आघाड्या होतात का या बाबतीत सुद्धा निर्णय भीमराव धोंडे साहेब असतील आणि आजबे काका यांना पार्टीच्या कार्यकर्त्यांनी दिलेले आहेत.
युवकाकडे कशा स्वरूपात पाहतात व युवकांना संधी कशी भेटेल?
नाही, आता युवकांचं जे युवक सामाजिक कार्यामध्ये सक्रिय राहू इच्छितात, त्यांचं काम आहे, जे भविष्यामध्ये त्यांचं करिअर पॉलिटिक्समध्ये करायचं त्यांना आणि ते करिअर करत असताना त्यांना त्यांचा नवीन जी उमेदीने काम करतील अशा कार्यकर्त्यांना आम्ही निश्चितपणे त्यांना संधी देण्याचा प्रयत्न करू.
आता धोंडे साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रवेश देखील केला आहे, याचा फरक काय जाणवेल का, काय सांगतात?
हा, भीमराव धोंडे साहेब हे एक जुने विचारसरणी म्हणजे काँग्रेस विचारसरणीचेच होते आणि ते पण आज आमच्या पार्टीमध्ये आले. त्यांचं आम्ही पार्टीमध्ये स्वागत केलं आणि त्यांचा फायदा निश्चितपणे या मतदारसंघामध्ये होईल, कारण विधानसभेला सुद्धा चांगल्या प्रकारे मतं त्यांनी घेतले होते आणि विधानसभेच्या नंतर आज ते या पार्टीमध्ये आल्यामुळे कार्यकर्त्यांना खूप मोठं बळ मिळालेलं आहे. त्यांचे कार्यकर्ते सुद्धा तिन्ही तालुक्यामध्ये आहेत. आमच्या आपल्या पाटोदा तालुक्यामध्ये सुद्धा त्यांचे असंख्य कार्यकर्ते आहेत. त्यांचे कार्यकर्ते आणि हे कार्यकर्ते एकत्रितरित्या आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची वज्रमूठ एकत्र करून आम्ही काम करू आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याची जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये आमच्या पार्टीच्या जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जागा कशा निवडून येतील यासाठी आम्ही प्रयत्न करू.